नमस्कार मित्रांनो, तर आज मी पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्या समोर आलेला आहे. आपण बघणार आहोत की आज परभणी लोकसभेमध्ये खूप चर्चेचं नाव आहे आणि परभणी लोकसभाच नाही तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या तोंडावरचं नाव म्हणजे पंजाबराव डख. कारण पंजाबराव डखांना आता आपण बघितलं की त्यांना वंचितकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. या अगोदर उगले यांना वंचितकडनं उमेदवारी जाहीर झालेली होती, पण कुठंतरी पंजाबराव डख यांनी आंबेडकर साहेबांची भेट घेऊन कुठंतरी हे तिकीट त्यांच्याकडे खेचून आणलं का, हे आपण इथं आता बघितलेलंच आहे. कारण अधिकृतरित्या AB form उगलेंना जे दिलेला होता तो त्या पंजाबराव डख यांना दिलेला आहे आणि ते प्रचारासाठी आणि याच्यासाठी सुद्धा प्रचारासाठी सुद्धा ते आता सध्या रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांचं काल परवाचे 2 दिवसाचे स्टेटमेंट आहेत की मी एक शेतकऱ्याचा पुत्र आहे, भूमिपुत्र आहे आणि परभणी जिल्ह्याचा एक कार्यकर्ता आहे आणि माझं फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठीचं कार्य आहे, ते मी या राजकीय शक्तीमधून मी ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे. कारण आपण बघत आलोत की आता कुठंतरी या मतदारसंघामध्ये पंजाबराव डख हे एक हवामान शास्त्रज्ञ, त्यांच्याकडे कोणती डिग्री पण नाही, प्रामुख्याने बघायचं म्हणजे त्यांच्याकडे कोणती डिग्री पण नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की खूप दिवसापासून या गोष्टींचा मी अभ्यास करून, सराव करून, प्रॅक्टिस करून मी आता सुद्धा सांगू शकतो की पाणी कधी पडणार, पाऊस कधी पडणार, कारण शेतकऱ्यांचा एक चांगले मित्र बनले होते. मागच्या आपण बघितलेलं आहे की 4 ते 5 वर्षामधला जो त्यांचा अंदाज होता तो कधीही न अचूक ठरणारा होता. पण याच आपण तांत्रिक गोष्टीकडे जर लक्ष द्यायचं म्हटलं तर आपले जे हवामान शास्त्रज्ञ आहेत कृषी विभागाचे, त्यांना सांगितले होते की या गोष्टीवर त्यांचा सहसा विश्वास ठेवू नका. शेतकऱ्यांना पण त्यांनी अपील केली होती की या गोष्टीवर तुम्ही जास्त विश्वास ठेवू नका, जे आपली वेधशाळा सांगेल, जे हवामान शास्त्रज्ञ सांगतील त्यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा किंवा याचा वापर करा, असं त्यांचं पण स्टेटमेंट आहे. पण प्रामुख्याने आपण बघितलं की आता कुठंतरी हा पाऊस पाडणारा माणूस आता मतांचा पाऊस पाडणार का, कुठं आपलं परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचं नाव मोठं करणार का, सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी हा माणूस कुठंतरी पुढे लोकसभेमध्ये आवाज उठवणार का, किंवा यांना मताधिक्याचा पाऊस नाही पडणार का, हे आपण इथून बघणार आहोत. कारण हा माणूस एक सर्वसामान्य माणूस आहे. त्यांचं जे सर्व्हायवल असेल, त्यांचं परभणी जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, या चारी पण जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. आणि आपण जर मागच्या 2-3 वर्षांमध्ये जर गोष्ट बघितली असतील की त्यांनी पंजाबराव डख आणि पाऊस यांचं कुठेतरी नातं खूप दिवसापासून आपण बघत आहोत आणि आता ह्या लोकसभेमध्ये त्यांनी एंट्री घेतली, हे सगळ्यांच्या भुवया उंचावणारच एक गोष्ट अशी म्हणावं लागेल आपल्याला. कारण कुठेतरी यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडनं संजय जाधव जे की 10 वर्षापासून परभणी जिल्ह्याचे खासदार आहेत, आता त्यांना परत महाविकास आघाडीकडनं तिकीट भेटलेले. आणि महायुतीकडनं जर बघितलं तर आपण महादेव जानकर हे राष्ट्रीय पक्षाचे एक राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना आपल्याला परभणी जिल्ह्यामध्ये अजित पवार गटाकडनं त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. कुठे या दोघांच्या लढतीमध्ये पंजाबराव डख हे नशीब आजमावणार का, किंवा त्यांना इथं मताधिक्याचं कमीत कमी क्वांटिटीमध्ये मतं भेटून त्यांचं कुठंतरी डिपॉझिट जप्त होणार का, किंवा त्यांना चांगल्या प्रकारचे मतं, भरघोस मताधिक्याचा त्यांच्यावर पाऊस पडणार का, ह्या गोष्टी आपण इथून बघणार आहोत. किंवा एवढ्या बलाढ्य असणाऱ्या दोन्ही टफ उमेदवारांच्या मध्ये त्यांची कुठेतरी गोची होणार का, हे आपल्याला निश्चित येणाऱ्या काळामध्ये बघायचं आहे. तर आपण प्रामुख्याने जर एकच गोष्ट इथे केंद्रित करू शकतो की एक सर्वसामान्य माणूस जेव्हा आपण आरक्षणाचा धागा किंवा एखाद्या गोष्टीचा जर आपण प्रयत्न करून जर राजकारणामध्ये, खरंच राजकारणामध्ये जाऊनच कोणत्या गोष्टी आपण दुरुस्त करू शकतो का, हे यामधनं आपण कुठेतरी सिद्ध करू शकतो. कारण जर ते त्यांचं पण दुसरं पण अपील आहे की मी MIMच्या कार्यकर्त्यांची भेट घेणार आहे, मी वंचितच्या कार्यकर्त्यांची भेट घेणार आहे आणि मी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा भेट घेणार आहे. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की मला सगळ्यांची साथ पाहिजे आणि मला कुठेतरी विजयाची खात्री आहे. मला जवळपास 25 ते 30 हजार लोकांचे फोन आलेले आहेत की मला पंजाबराव डख साहेब तुम्ही उमेदवारी घ्या, वंचितकडनं घ्या, कोण्यातरी पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घ्या. कारण हा त्या शेतकऱ्यांबद्दलचा त्यांचा आदरभाव किंवा शेतकऱ्यांबद्दलची जी निष्ठा असेल हे पण आपल्याला इथं म्हणावं असं वाटतं. कारण ह्या गोष्टीमधनं कुठंतरी त्यांच्याबद्दलची जी आपुलकी आहे शेतकऱ्याबद्दलची, यामध्ये कुठेतरी जाणीव, फक्त ही आपुलकीच आहे किंवा खरंच याचं रूपांतर मतामध्ये होणार आहे का, ह्या गोष्टी आपण येणाऱ्या काळामध्ये बघणारच आहोत. तुम्हाला तरी या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे, तुम्ही निश्चितच मला कॉमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Ramkishan Ingole या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.